शाळेच्या पलीकडून ही भिंत असल्यामुळे दिसत होतं पण दगड मारले. पाठीमागून शाळा आहे, ग्राउंड आहे शाळेची.
नाही सर, हे
आणि जयंतीमध्ये सर आमची चालू झाली का नाही, आले नाचायला आणि आपल्या वया नाचायला चालू होत्या, येऊन धिंगाणा मस्ती.
8 वर्षाखाली हेच होतं.
मग आम्ही काय केलं माहिती आहे का, जाऊ द्या विषय द्या सोडून, आम्ही अर्ध्यातूनच मिरवणूक वापस फिरवली. तरी पुन्हा इथे येऊन जेवण करताना अजून असले हो लाता घाल कुठं काय
दगड मारले त्यांनी फक्त आधी सुद्धा.
तोंडात नाही साहेब, लेकरं उपाशी आहे त्या जयंतीच्या फुटाण्याने. आणि हो काही येऊन त्या पोराने सगळे दगड घातले, हो का नाचायचं म्हणून वडू आम्हाला हात पार थोटी केले, काच बुडलाले हातात.
बाया जेवायला. बाय हा सुद्धा
सांगावं, भांडणं होती.
अहो, तुम्ही गेल्यावर सगळं
जनतेवर झालं सर. काय काय प्रॉब्लेम वाटला?
पण आम्ही सांगायला पोरायला.
नाही, आता हे कसं आहे, गावातल्या ओळखीचे येतात, जातात, नसतात, मग काय बोललो
जेवण चालू होते तिथं काय तर दगड मारले म्हणतात ते.
गेल्याच्या नंतर झालंय सगळं जेवण.
केले म्हणतात तिकडं.
विचारायला गेलं तर मारामारी करायला.
आम्ही अर्ध्यामध्ये
जाऊ द्या, जाऊ द्या म्हणून वापस आणलं वाटतं.
बारक्या बारक्या पोरी
पण आम्ही लक्ष केलं नाही.
पूजा
जेवण करण्याचं पूर्ण हो का?
जेवण बनवताना निघाल तू पोलीस स्टेशनला.
अजून कुणी जेवलं सुद्धा नाही.
आता सगळे आम्ही पोलीस
5-2 तास झालेत ना होऊन बी.
अहो, मग तेच विचार
होऊन झालं सर. तिथं धिंगाणे करीत बसले, आम्ही धिंगाणे करीत बसलो.
तिथं लोक जमा झाले.
तुमच्याकडे जेवढे आहेत का, त्याच्याहून जास्त लोक
इथं होते सर.
आणि आम्ही किती आहो?
तुम्हाला ज्यावेळेस फोन लावला का मी, त्यावेळेस आम्ही घेऊनच तुम्हाला फोन लावला.
आणि ती लय म्हणते ना आम्ही थोडे माणसं.
ऐका की असा
का लय म्हणून थोडासा विषय नाही.
अहो, मारू लागले होते.
मारलेले म्हणून घेऊन आले.
त्यांनी काय केलं माहिती आहे साहेब? तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
रोड पॅक होता सगळा.
पॅकच्या पॅक लोड.
त्यांनी सत्ता सवाल आहे.
किती मोठं गाव आहे सगळं वालगट गाव.
काय?
आम्ही महाराष्ट्र
ते आमचा ते अध्यक्ष काय तंटामुक्ती अध्यक्ष, त्याला विचारा, चला रे खाली गल्लीमध्ये घुसायच्या म्हणलेत का नाही विचारा.
आम्ही भिवून जिकडे तिकडे.
अजून विचारा.
आम्ही त्याच्यामुळे
गल्लीत घुसायचा विषय म्हणल्यावर आम्ही
अरे सध्या फोन करीत असो तुम्ही.
अहो मी साहेब तुम्हाला सांगू का, मला तुम्हाला एक गोष्ट सांगू का, माझं डोकंच चाललं नाही तुम्हाला सांगू.
लय जण अर्धा तिथून गेले. लय जण
मी आम्ही म्हणलं कशाला उगाच
मी काय किती
करायचं म्हणलं तर दुनियाची लोक थांबलेली तिथं.
मी अर्धा तासाखाली गेलो.
काय सर केवढी
आम्ही काय म्हणलं जाऊ द्या.
आता गेला.
नंबर आहे
कशाला
तो आम्ही घरला आल्या तुम्हाला बघितलं, आम्ही गाड्या तिकडे चाललेल्या.
आम्ही महिलांना म्हणलो नको बाबा आता चला वापस, काय भांडणं करायला नाही.
मारतील बाबा,
आणि
फिरवलं सर आम्ही जयंती.
आणि छेडछाड करला मध्ये मध्ये येऊन पुरवायला.
बरोबर सांगत होते तुम्हाला, पण आम्ही म्हणलं लोक आपल्याला भांडणं करायचे ना, आपल्याला जयंती करायची, तुम्ही चला वापस अर्ध्यातून.
पोराला कशाला सांगावं म्हणलं.
पण दुसऱ्या जातीच्या पोराने येऊन आमच्या
10चा परवाना आहे, 9:30ला आला वापस.
आमच्या वयामध्ये
अर्ध्यातून बाहेर आला.
नाचून ढकला ढकली करायची काय गरज?
9, 9:15ला आला.
9:15 वाजता तर वापस फिरवली सर जयंती.
मला कानावर घालायचं पोलीस.
नाही,
नाही, आम्ही काय म्हणलं, बुवा,
भांडण होत राहते. भांडण होईल सर म्हणून आम्ही मिटवामिटवी करण्याचा प्रयत्न केला.
सगळे गेले.
सगळेच होते, नंतर गेल्याच्या नंतर येताना झालंय.
सर कसं आहे, थोडक्यात मिटल म्हणून आम्ही काहीच बोललो
आणि हे म्हणत होता लावतो
आम्हाला वाटलं आम्ही नॉर्मल वर ढकललं होती, विषय काय नॉर्मल आहे काय पण आमचं पुढलं होतं.
आणि एकूण एकाच्या जयंतीमध्ये येऊन डान्स करतातच ना, त्याच्यामुळे करायला वाटलं.
इकडं आम्ही घेतलं.
महिला नसल्यामुळे मग सगळं इथं लोकांनी
कशाला भांडणं वाढवायची?
जवळच नाचाले.
जवळ नाही, मला तर धरून हे हातातले काकणं दोन तीन होते, ती बी इकडल्या काकणं होते.
मोठं प्रकरण.
अहो, ही साधी गोष्ट नाही. जवळ जवळ तुम्हाला सांगितलं कळत होतं ना सगळं.
नाही, महिलाला
एवढं आहे. आम्ही भांडण
मारामाऱ्या होत्या म्हणून आम्ही सांगितलं नाही.
दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट.
पुढच्या गोष्टी झाल्या नसत्या.
असं झालं ना, जगताप साहेब होते ना तेव्हा.
आम्ही म्हणायचो.
अहो, ते गेल्याच्या नंतर बी ह्यांच्याकडे नंबर नाही
जेव्हा आली का नाही वापस?
अहो, सर, हे आहे ना, ते गेल्याबरोबर हे झालं सर असं.
साहेबाला फोन लावले होते.
फोन लावलो साहेबाला, म्हणलं असं अशी गोष्ट आहे.
लावले
त्यांनी काय झोपीत होते काय तर बोलाल ते रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
काहीच बोलले नाही.
त्याच्यामुळे साहेब मी तुम्हाला फोन लावला.
आम्ही जास्त
त्यावेळेस मी तिथं होतो पोलीस स्टेशनला. ते
ती उचलला नाही साहेबांनी.
तुम्हाला फोन लावण्याचं कारण म्हणजे मी तुम्हाला
सर, असं नाही ना.
सगळे एकच होते.
परवाना पिस्तुलकर साहेबांनी दिलाय, त्यांना फोन लावा. ह्यांनी लावले फोन, पण त्यांनी काही रिस्पॉन्स दिला नाही. मग मी लास्ट पर्याय मी बी लावला फोन पिस्तुलकर साहेबांना, लास्ट पर्याय मी तुम्हाला लावला.
त्यांनी सगळे एक होते, लेकरू ना लेकरू एक होते.
अहो, किती माहिती आहे का? 200 लोक गोळा झाले. 200. असं गाव आहे होते.
फोन तुम्हाला सगळ्याला फोन मग
आणि साहेब साहेब, आणि आणखीन एक गोष्ट, तुम्ही काही दिवसापूर्वीच दृष्टी काढून बघा, आम्हाला गावाला कर्फ्यू लावले खायला
येऊनच फोन लावला. 8 वर्षाच्या अगोदर.
तीच त्यांच्या दिमागात.
दुकानं बंद होते.
आतापर्यंत जयंती कॉलेज आम्ही जयंतीची पट्टी कुणाकुणाच घेत नाही.
आणि तेव्हापासून.
हा मुद्दा मांडला का तुम्ही?
सर, प्रॉब्लेमच आला नाही.
अहो, आजपर्यंत कुठं अचानक चालू झालं.
आता अचानक म्हणजे असं केली त्यांनी.
नव्हतं लक्ष दिलं.
नाही, परवाना घेण्याच्या घेता
वकील वकील त्यांचे सगळे हुशार त्यांचे, भांडणं झाले की सगळे एकच.
नाही नाही, इतकी वेळ नाही काही झालं.
आपण काय इडे होता?
आता सध्याला नाही हो सर, त्याच्यामुळे तर आम्ही फोन केला ना.
8 वर्षाखालची गोष्ट आहे, दुकानानं दुकान आटून आटू बंद
बंद केले, बंद केले.
चेक बंद केले.
तुम्ही हिस्ट्री काढून बघा तुम्ही.
आम्हाला दळण सुद्धा
आता तुम्हाला जर जसं थोडं जाणवलं, संपर्क साधायचं तिकडे.
सर, तेवढा विषय वाटला नाही.
त्याच्यानंतर
आता समजे मिळून करवला म्हणून काय केलं माहिती आहे का, जयंती चालू केली, समजे मिळून करवला.
त्यांच्या बांधाला कामाला नाही म्हणून हे गाणं
चुकीच्या घटना घडत असतील तर कळवायचं, सांगायचं आहे का नाही?
सर,
नाही जर आती झालं.
वाटलं सगळं होईल असं नाही ना होत.
आता इथून
झालं ना सर आता.
झालं आता कळालं.
आम्हाला वाटलं की नॉर्मल गोष्ट आहे, जाऊ द्या, समजे मिळून करवला, समजे नाचू लागली, समजे होऊ लागली.
ना चालेल चला म्हणलं.
त्यांच्या मनात काय आहे आम्हाला काय माहित आहे.
आणि पुन्हा आणखी नाचते ढकला ढकला ढकली होते, लक्ष अर्ध्यातच बंद करायला सांगितली पोरांना सगळं समजावून आम्ही
की असं काय? अहो सर, बायावानी सांगितलं की तुम्ही जयंती वापस फिरवा तिथून अर्ध्यातून.
नाही नाही तर नाचण्याच्या नादात
आम्ही
बायावानी सांगितलं.
कुठाना होईल म्हणून बायावानी सांगितलं की जयंती वापस फिरवा, तिथून अर्ध्यातून वापस फिरवली जयंती.
बस झालं का?
चला
झालं का? बस झालं का म्हणलं?
हा, बस झालं.
अरे बस झालं का म्हणलं?
का तुम्हाला काय भीती आहे का?
अरे अरे बा,
कोणाला? अरे
अरे बाबा राहू दे.
हा.
ते मला नको सांगू.
सर
मी काय
अजून 4 तास आम्हाला काय करायचंय?
नाही, तुम्ही कसं काय?
नाही सर, सर आपल्याकडून आले ना.
काय कसं काय?
नाही.
बस करा ना.
साहेब आपल्या जवळचे आहेत, काही विषय नाही तुला.
आपल्या राहू द्या. व्हिडिओचा काय प्रॉब्लेम साहेबाला?
जाऊ, 4 तास लावू ना.
बोल साहेब.
4 तास लाव तुम्ही, 4 नाही.
तेव्हा बघा.
सचिन कांबळे, सचिन कांबळे करून घे.
मग साहेब आपलेच आहेत.
राहू दे.
नाही नाही.
नाव अजून काय करू?
बंद करा म्हणते तर बंद करा.
काय सांगू का?
ऐकून राहिलेत नाही, नाही ऐकल्याच्या नंतर मग बघता येईल ना.
दोन मिनिट 2 मिनिट.